26 जानेवारी रोजी कुंभी कारखाना परिसरात काही टवाळखोर तरुणांनी सायलेन्सरच्या पुंगळी काढून आरडाओरडा करत गोंधळ घातला होता. त्याबद्दल करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं या रोड रोमियोंवर कारवाई करण्यात आली. 15 दुचाकीस्वार तरुणांवर कारवाई करत दंड करण्यात आला. यावेळी काही तरुणांना पोलिसांनी चांगला चोप दिला. करवीर तालुक्यातील कुडित्रे परिसरातील कुंभी कासारी साखर कारखाना परिसरातील शाळा कॉलेज परिसरात ध्वजारोहण सुरू होतं. यावेळी कुंभी कारखाना, सांगरूळ हायस्कूल, DC Narke Vidyaniketan, Shriram high school, स ब खाडे महाविद्यालय परिसरात ध्वजारोहण सुरू असताना काही टवाळखोर तरुण सायलेन्सरची पुंगळी काढून दुचाकी फिरवत होते. याची माहिती पोलिसांना कळल्यानंतर करवीर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी पोलीस प्रमोद पाटील आणि सुमित्र पोवार यांना पाठवलं. या पोलिसांनी महाविद्यालयाच्या दारात आणि श्रीराम हायस्कूल इथं काही तरुणांची धरपकड करत कारवाई केली. काही तरुणांना चांगला चोप दिला. तसंच सांगरूळ फाटा इथं नंबर प्लेट नसलेल्या दुचाकी स्वारांना पकडून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईबद्दल पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. पोलिसांनी परिसरात गस्त वाढवावी आणि अशा प्रकाराला आळा घालण्याची मागणी होत आहे.